सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भोगनाराएणि माएधुआं भेटि सर्वज्ञ स्वामींची आणि मायलेकीची भेट. गदोनायकाची आई ब्रह्मपुरी म्हणजे ब्राह्मणांची गल्ली, तिथे या मायधुवांचे म्हणजे आई व लेकीचे घर होते. त्या दोघी जणी स्नानासाठी कधी प्रयागी म्हणजे मोठे वडाचे झाड तिथे जात असत, तर कधी लोणार तीर्थाकडे, तर कधी पिंपळेश्वर म्हणजे महादेवचे मंदिर, अशा वेगवेगळ्या ठिकाणी स्नान करीत असत व तोचे देश पाहती म्हणजे सर्वीकडे सारखेच तीर्थ होते. आदित्यवार म्हणजे रविवार, त्या दिवशी भोगावती अशी महिमा म्हणजे मानमान्यता कीर्ती, त्यामुळे असिका म्हणजे खूप लोक त्या भोगावतीला स्नानासाठी येत होते. असाच एक रविवार आला तेव्हा त्या मायलेकी दोघी जणी भोगावतीला स्नानासाठी निघाल्या. रस्त्याने चालत असताना लेकीने आईला विचारले, आई आपण या भोगनारायण म्हणजे नवसजाप्य पूर्ण करणारे म्हणून भोगनारायण तिथे त्या मंदिरात चल, आपण हा देव पाहू म्हणून आल्या. तेव्हा लेकीने स्वामींना पाहिले व समोर आली, दंडवत घालून श्रीचरणाला लागली आणि स्वामींची श्रीमूर्त बघत बसली. आई मंदिरात गेली व देवता पाहून आली व लेकीला म्हणू लागली, हो तू तर देव पाहण्यासाठी आली, परंतु देव तर पाहिलाच नाही. साचोकार देवजीला दिसला, ती तर देव कशाला पाहिल, मनात म्हणत असेल देव तर खरा मीच पाहिला, म्हणून लेक शांत होती. आई परत म्हणती, चाल आता स्नानासाठी उशीर होत आहे. परंतु लेकीला काही स्वामींच्या पुढून उठूच वाटत नव्हते. शेवटी ती निरोधे म्हणजे बळजबरीने उठली. त्याच क्षणी लेकीला ज्वर म्हणजे ताप आला. मग भोगावतीला गेल्या, स्नान केले व घरी आल्या. ताप अधिक वाढल्यामुळे लेकीने लगेचच झोपून घेतले. तव अवस्था म्हणजे विरह अवस्था, विरहव्याकुळता एवढी प्रगटली की लेकीचे आता देह जाईल की काय, एवढा ताप आला. आईला लेक खूप प्रिय आणि आवडती. लेकीची ही अवस्था पाहून माता घाबरून गेली व तिच्यासाठी धावाधावी म्हणजे औषध उपचारासाठी धावपळ करू लागली. लेकीला विचारते, तुला कोणता काढा करू की ज्या काढ्याने तुझा ताप कमी होईल, असे म्हणून दुःख करू लागली. तेव्हा विरह अवस्थेत पडलेली लेक आईला म्हणते, आई माझ्यासाठी कोणताच काढा नको, औषधोपचार पण नको, फक्त माझ्यासाठी एक कर. आपण दोघी जेव्हा भोगनारायणाला गेलो होतो तेव्हा तिथे जे सर्वज्ञ भेटले होते त्यांना जर तू बोलावून आणून माझी भेट करवशील व त्यांचे मला दर्शन होईल तरच मी जगेन, आणि जर असे घडले नाही तर मी मरून जाईन. हे लेकीचे वाक्य ऐकताच आई लगेचच भोगनारायणाच्या मंदिरात आली. स्वामींना दंडवत करून श्रीचरणाला लागून घडलेला सर्व वृत्तांत स्वामींना सांगितला. स्वामी म्हणतात, काय म्हणता बाई, तुमच्या लेकीला ताप आला त्यावेळेस ती परत स्वामींना म्हणते, जीजी तरी आपण माझ्या लेकीसाठी चलगे जी. यावर सर्वज्ञ म्हणतात, बाई एक मासळी असते, तीर्थरूप पाण्यामध्ये वितू वितू म्हणजे आगडे देत देत पुढे निघून जाते व पुढे जाऊन परत माघारी त्या अंड्याकडे पाहते. त्याच क्षणी अमृतकळा म्हणजे जीवनशक्ती किंवा जीवन संजीवनी असते ती संचरते आणि दुरूनच त्या पिल्लाची वाढ होते. तसे परमेश्वराच्या दृष्टीपासून एका जीवाला वेधाचा संचार होतो. हा मासळीचा दृष्टांत आईला निरूपण करून मग स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला व मायधुवाच्या घरी गेले. सर्वज्ञ स्वामींना पाहताच लेक उठली व सर्वज्ञांना क्षेमालिंगन दिले. दंडवत घालून श्रीचरणाला लागली व आईला म्हणाली, आई तू स्वयंपाक कर, स्वामींच्या आरोगणेसाठी चांगला उपहार कर. मी स्वामींना तोपर्यंत मर्दना म्हणजे स्नानाच्या आधी तेल वगैरे लावून मालिश करणे, मग स्वामींना पडदणी म्हणजे स्नानाच्या वेळेस घालावयाचे वस्त्र दिले व लेक सर्वज्ञांना मर्दना देऊ लागली. जशी जशी मर्दना होत होती तस तसा ज्वरू काढे म्हणजे ताप कमी होत होता. अशा प्रकारे स्वामींना मर्दना मादने झाले. मग स्वामींची पूजा केली व सर्वज्ञांना आरोगणा झाली. पानाचा विडा दिल्यानंतर मग त्यांनी स्वामींचा प्रसाद घेतला व स्वामींना निद्रा करण्यासाठी बाज गादी टाकून दिली. सर्वज्ञांनी तिथेच थोडा वेळ पहुड स्वीकार केला व मग उपहुड झाला. मायधुवाने परत स्वामींचे श्रीचरण प्रक्षाळन केले. मग स्वामी परत आपल्या स्वस्थानी म्हणजे भोगनारायणाकडे आले. या लीळेचा आदर्श आहे वीर असावा तर मायधुवासारखा आणि खेद असावा तोही मायधुवासारखाच. सर्वज्ञांच्या प्रथम भेटीतच मायधुवा स्वामींना वेधली, म्हणून या लीळेमध्ये खूप मोठा आदर्श आहे. आज आपण म्हणतो की तरुण पिढीला संस्कार नाही, ते देवधर्म करत नाही, परंतु ही लीळा वाचली तर नक्कीच आपल्या लक्षात येईल की 850 वर्षापूर्वी एका मुलीने आईला सांगितले की आई हा देव आहे. किती मोठा संस्कार आहे. लहान असलेली ही लेक स्वामींना वेधते, इतकी वेधते, परत तिला देवाकडे जावे लागले नाही तर प्रत्यक्ष भगवंतच तिच्यासाठी तिच्या घरी आले. देवाला घरी आणण्या इतका वीर असावा, एवढी देवाची आवडी असेल व मायधुवासारखे सामर्थ्य असेल तर भगवंत आपल्याही घरी आल्याशिवाय राहणार नाही. फक्त अंतःकरणातून देवाची व चतुर्विध साधनाची आवडी असावी. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.